स्वतःचा प्लॉट आहे पण घर बांधायला बजेट नाहीये? चिंता नको, आम्ही आहोत ना. SS builders and developers घेऊन येत आहेत एक धमाकेदार ऑफर. तुमच्या प्लॉटवर आम्ही तुम्हाला घर बांधून देऊ, तेही अगदी मोफत. चला तर मग आमच्यासोबत JVमध्ये भाग घ्या आणि करा आपल्या घराचं स्वप्न साकार. आजच संपर्क करा आदित्य चव्हाण यांचे SS builders and developers, mobile 9028064242.
नमस्कार, आज आपण आलो आहोत कोल्हापुरातील लक्ष्मीपुरीमधील कोंबडी मार्केटमध्ये. आज गटारी अमावस्या असल्यामुळे मोठ्या प्रमाणात बाजारपेठेमध्ये गर्दी झाली आहे. जे खवय्ये शौकीन आहेत ते मटण व चिकनवर ताव मारण्यासाठी या ठिकाणी कोंबडी वगैरे खरेदी करण्यासाठी आले आहेत. तर आपण जाणून घेऊया आज कोंबड्यांचा दर नेमका काय आहे आणि किती आहेत.
मी सकाळी कायम मी आषाढ महिन्यात येते रविवारचं बघ कोंबडे घेऊन. चांगलं म्हणजे दर कसा पुरामुळे आता जास्त माल आल्यामुळे दर काय एवढा जास्त चांगला नाही. नाही वर्षाला दर 700 600 असा मिळतो. आता 550 500 असे जायला लागलेत. पूर आल्यामुळेच दर कमी आलाय.
कोल्हापुरातील प्रमुख जनरल व फिश मार्केटमध्ये आत्ताच आपण जाणून आलो आहोत. त्याच्या बाजूचं कोंबडी मार्केट देखील आपण आता पाहिलं. पण आता आपण पाहूयात की गांधी मैदानाजवळील मटण मार्केटमध्ये आपल्यासोबत आहेत खाटीक समाजाचे जिल्हाध्यक्ष विजय कांबळे, यांच्याकडून आपण पुढील माहिती जाणून घेऊया.
म्हणजे अख्ख्या भारतामध्ये जर मटणाचे जर खवय्ये असतील तर कोल्हापूर शहर हे खवय्याच्या दृष्टीने ओळखलं जाते. आजच्या दिवसाचं महत्त्व म्हणजे गताहारी अमावस्या, म्हणजे ज्याला आपण गटारी अमावस्या म्हणतो. ह्या अमावस्याचं आम्ही नियोजन म्हणजे मटण विक्रेते असतील, चिकन विक्रेते असतील किंवा मासे विक्रेते असतील, ह्याने अगदी नियोजन पद्धतीनं कालपासूनच आम्ही नियोजन त्याचं आम्ही केलेलं आहे. जर आमचे प्रमुख गिराईक आहेत त्या गिरायकांना आम्ही आदल्या दिवशीपासून एक टायमिंग दिली होती, कारण का कोरोनाची पार्श्वभूमी आहे, गिराईक पण होणार आणि आपण शासनाचे नियम पण पाळले पाहिजेत. ह्या दोन्ही गोष्टीचा आम्ही समन्वय साधून आमच्या ठराविक ठराविक गिरायकांना आम्ही वेळ दिली होती की बाबा ह्या ह्या वेळेत तुम्ही येऊन जर असं नेलं तर बरं होईल, म्हणजे आम्हाला विक्रीच्या दृष्टीनं सोय होईल आणि गर्दी पण होणार नाही. उलाढाल खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणजे की आता गेली 2 वर्ष म्हणजे 2019चा महापूर असेल, कोल्हापूरमध्ये आलेला प्रचंड महापूर, त्यानंतर आलेलं कोरोना, आणि आत्ता पुन्हा आला महापौर. म्हणजे ज्या पूर्वी तालीम संस्था आपल्या त्र्यंबोली यात्रा वगैरे करत होत्या, मी गेल्या 2 वर्षापासून त्या त्र्यंबोली यात्रा जवळपास बंद झाल्यात. एक म्हणजे मागच्या एक 2 वर्षाच्या पूर्वीचा काळ म्हणजे विक्रीचा आणि आत्ताचा काळ ह्यात थोडासा फरक आहे. जर विक्री कमी प्रमाणातच झालेलं आहे, हे तुम्हाला या गर्दीवरून दिसेल.
कोरोना आणि महापूरच्या पार्श्वभूमीवर त्रिंबोली यात्रा, ज्याला ऐतिहासिक परंपरा होती, ज्याला वेगवेगळ्या तालिमी देखील ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होत होत्या, ती यात्रा आता रद्द झाल्यामुळे आज आपण पाहतो आहोत की खाटीक समाजाच्या व्यवसायावरती देखील मोठ्या प्रमाणात परिणाम झाला आहे. कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसह सागर माळी, कोल्हापूर.
आजच आमचे Live Marathi चे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.